बिहारमध्ये निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून विविध नेत्यांच्या प्रचारसभा आज होत आहेत. गृहमंत्री अमित शाह यांनी दोन ठिकाणी प्रचारसभा घेतल्या, तर पाटणा इथे बुद्धिजीवी वर्गाशी संवादही साधला. त्यानंतर शहा यांनी तरैया इथे प्रचारसभाही घेतली. नितीशकुमार यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवल्या जात असून पुन्हा एकदा रालोआचं सरकार येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नितीशकुमार यांनी बिहारची लालू प्रसाद यादव यांच्या जंगल राजमधून सुटका करत बिहारला विकासाच्या वाटेवर आणलं असं ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही बिहारमध्ये प्रचारसभा घेत आहेत. सकाळी बेगूसराय इथे त्यांचा रोड शोही झाला. त्याशिवाय पाटणा साहिब इथेही त्यांनी प्रचारसभा घेतली. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, ओडिसाचे मुख्यमंत्री मोहन मांझी आणि उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्याही आज बिहारमध्ये प्रचारसभा होत आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी अर्ज भरण्याची आज शेवटची तारीख होती. अर्जाची छाननी उद्या होणार असून अर्ज मागे घेण्याची तारीख वीस ऑक्टोबर असणार आहे. दोनशे त्रेचाळीस जागांपैकी एकशे एकवीस जागांवर पहिल्या टप्प्यात सहा नोव्हेंबरला मतदान होणार आहे.